दरम्यान पुण्यातील पाचही मानाच्या गणपतींचं आगमन झालेलं आहे. भक्तिमय वातावरणामध्ये गणरायाची प्राणप्रतिष्ठा देखील त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे. मानाचे पाचही गणपती विराजमान झालेले आहेत. पुण्यातलं वातावरण आपल्याला दरवर्षी आठवत असेल, मग ती आगमनाची मिरवणूक असेल, विसर्जनाची मिरवणूक असेल, पुण्यातल्या मिरवणुकींचं एक वेगळंच वातावरण आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळतं. ढोल पथकं असतील, झांज पथकं असतील, ही पुण्यामध्ये दाखल होत असतात आणि त्यांचा सूर जो आहे पुण्यामध्ये वाजत असतो. आज गणरायाच्या आगमनाच्या निमित्तानं ही ढोल पथकं पुण्यात येऊन दाखल झाली. पुण्यातल्या सर्वच मानाच्या गणपतींचं आगमन झालेलं आहे आणि त्यांची प्राणप्रतिष्ठापना देखील झालेली आहे. या मानाच्या गणपतींच्या दर्शनासाठी पुणेकर सुरुवातीपासूनच गर्दी करत असतात. पुण्यातली ही दृश्य आपण पाहतो आहोत. पुण्यातल्या मानाचे हे पाच गणपती आपल्या समोर आहेत. पाचही गणपतींची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. त्या ठिकाणी पूजा अर्चा झालेली आहे आणि आता दर्शनासाठी भक्तांनी या पाचही ठिकाणी गर्दी केलेली आहे. कसबा पेठ आहे, गुरुजी तालीम आहे, अशा विविध ठिकाणी केसरीवाड्याचा गणपती आहे. या सर्वच ठिकाणी दर्शनासाठी भक्त येत आहेत. पुढचे आता दहा दिवस या ठिकाणी गर्दी पाहायला मिळणार आहे.